माढा तालुक्यात एका अल्पवयीन मागासवर्गीय निर्भयावर जबरदस्तीने लैंगिक अत्याचार करत त्याचा व्हिडिओ काढून मारहाण, विनयभंग केल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत लेडीज जेंट्सचे चप्पल, शूज, सँडलसाठी पंढरपुरातील एकमेव सुप्रसिद्ध भव्य शोरूम एस आर फुटवेअर्स. आपुलकीचे नातं जपलेले आपले showroom S R footwears, I C I C I बँकच्या शेजारी, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर शहाजी बापू राऊत. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस पंच. या संदर्भात पाच जणांविरुद्ध टेंभुर्णी पोलीस ठाण्यात पोक्सो व अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याविषयी टेंभुर्णी पोलिसांकडून समजलेली अधिक माहिती अशी: मे दोन हजार पंचवीस ते सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान संशयित आरोपी निखिल सुधीर लांडगे, राहणार दहिवली, तालुका माढा याने पीडितेचा पाठलाग करून पीडिता अल्पवयीन असल्याचे माहीत असतानाही तिच्यावर बळजबरीने लैंगिक अत्याचार केला. तसेच मोबाईलमध्ये व्हिडिओ काढून तो व्हायरल करण्याची धमकी देत मारहाण केली. संशयित आरोपी अमोल गरड, शाहिद मुलानी, दोघे राहणार उपळवाटे, तालुका म्हाडा, तसेच संशयित अजिंक्य संगीतराव, राहणार टेंभुर्णी, तालुका म्हाडा व तात्या शामराव जगताप, राहणार दहिवली, तालुका म्हाडा यांनी निखिल लांडगे यांच्यासोबत येऊन पीडितेस रस्त्यावर अडवून विनयभंग करत जातीवाचक शिवीगाळ केल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी तथा I P S Anjana Krishna V S या करत आहेत.